शुक्रवारी मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पडलेल्या पावसानं लांजा राजापूरला जोरदार तडाखा दिला. यामध्ये लांजा तालुक्यातील साटवली गांगोवाडी परिसराला जोरदार पावसाचा तडाखा बसलाय. साटवली गांगोवाडी येथील रहिवासी असलेले कृष्णा सदू तरळ आणि लक्ष्मण तरळ ही दोन कुटुंब शेजारी शेजारी राहतात. शुक्रवारी रात्रीपासूनच पाऊस आणि विजांचा कडकडाट सुरू होता. ही दोन्ही कुटुंब झोपेत असतानाच अचानकपणे घराच्या पाठीमागे असलेल्या डोंगराच्या माथ्यावरून पावसाच्या पाण्याचा प्रचंड लोंढा अचानकपणे त्यांच्या पाठीमागील बाजूनं या दोन्ही कुटुंबियांच्या घरात शिरला. नेमकं काय घडलं याचा अंदाज येण्यापूर्वीच दोन्ही घरं पाण्याच्या लोंढ्यानं भरून गेली आणि हा हा म्हणताच सर्व घरात पाणी, चिखल, माती यांचा खच पडला. अचानक उद्भवलेल्या या संकटानं तरळ कुटुंबीय घाबरून गेलं. नेमकं काय करावं हे देखील त्यांना सुचेनासं झालं. या पावसाच्या लोंढ्यामुळे त्यांच्या घरातील अन्नधान्याचं साहित्य, त्याचप्रमाणे शेतीसाठी ठेवलेली खतं देखील वाहून गेली. रात्री 12 ते पहाटे 3 वाजेपर्यंत ही दोन्ही तरळ कुटुंबीय घरात आलेल्या पावसाच्या लोंढ्याचं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. मात्र एकीकडे प्रचंड होत असलेली पावसाची बरसात आणि तितक्याच जोरानं घरात येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा लोंढा यामुळे दोन्ही कुटुंब हादरून गेली होती. पहाटे 3 वाजेपर्यंत घरात आलेल्या पाण्याचा लोंढा ही दोन्ही कुटुंब बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होती. यामध्ये दोन्ही कुटुंबाचं अतोनात नुकसान झालंय. पावसाच्या लोंढ्याचं पाणी घरात घुसलेल्या साटवली येथील प्रकाश भुवड यांच्या घराच्या बाजूला ग्रामपंचायत साठवली यांच्या पाण्याच्या टाकीकडे जाणारा रस्ता ठेकेदारांना चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे लोकांच्या घरात मोठ्या प्रमाणावर पाणी शिरून नुकसान झालंय. याला सर्वस्वी जबाबदार संबंधित ठेकेदार आणि ग्रामपंचायत असल्याचा दावा माजी सरपंच सचिन तरळ आणि सामाजिक कार्यकर्ते प्रसाद तरळ तसंच ग्रामस्थांनी केला आहे. प्रहार डिजिटलसाठी संतोष कोत्रे, लांजा.